नमस्कार मंडळी मंडळी आज आपण पोखरी ते भव्यदिव्य अ, शंकरपाटामध्ये आलो होतो. आजच्या भव्यदिव्य शंकरपाटामध्ये प्रथम क्रमांक पटकवलेला बैलजोड आपल्यासोबत आहे. त्यासोबत आपण अ, थोडी चर्चा करूया. तर चला, आपल्यासोबत मालक आहे, तर त्यांच्याशी बोलूया. नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. श्याम जाधव.
बैलाचं नाव?
फायर.
फायर. कुठला आहे?
गोंधळी, यवतमाळ जिल्हा, तालुका बाबुळगाव.
फायर अ, आपल्याला तीन फेऱ्यामध्ये पळताना दिसतो का शंकरपाटामध्ये कायम?
शंकरपट.
शंकरपाटामध्ये फायरचे काय विक्रम आहे?
दररोजची प्रथम क्रमांक.
रोजची क्रमांक क्रमांक आहे त्याची.
हो का?
हम्म.
फायरसोबत अ, शंकरपाटामध्ये कोणता पेहरा जास्त टिकून पळालेला आहे?
सध्या चिक्या.
ठीक आहे का? आजच्या शंकरपाटामध्ये अ, फायरने आणि चिक्याने अ, किती सेकंदामध्ये प्रथम क्रमांक पटकावला?
सध्या काय नाही आपल्याकडे, या इकडे बघा, मुलाखत घेऊ तुमची एक.
ते काय ते बाकी पाहून काम राहायचं. अं, पाच नव्याण्णव झाले इथंच.
पाच नव्याण्णव. सध्या फायर अ, प्रथम क्रमांकामध्ये आहे ड गटामध्ये, जनरल गटामध्ये.
हो. गट नाही, जनरलला. हा गटाला.
सलग ड मध्ये बी जनरल मध्ये बी एक नंबरचा मानकरीच आहे.
हा.
आजच्या पांगरे शंकरपाटामध्ये अ, फायर आणि चिक्या सध्या जनरल गटामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी आहे. तर अ, काय सांगसाल तुमच्या बैलाबद्दल?
कसं सांगायचं, दोन नामांकितची.
कमी वयात जास्त पळाला असा.
कमी वेळात जास्त आवाज आहे तिचा.
हो का?
हम्म.
अठरा महिन्यात छत्तीस नंबर झाले.
अठरा महिन्याचा वाज, अठरा महिन्याचा आहे तो.
अठरा महिन्याचा
छत्तीस नंबर सलग झाले.
छत्तीस नंबर सलग.
हम्म.